Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या BL Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता BL Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर 7507354521. धन्यवाद.
गेली 3 दिवसापासून अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील गणोरे येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शुभम आमरे व जनसंघर्ष संघटनेचे संदीप दराडे यांनी दुधाला हमीभाव द्या या मागणीसाठी सुरू केलेल्या आमरण उपोषण स्थळी शासनाच्या वतीने अकोले तालुका तहसीलदार यांनी भेट दिली आहे. उपोषणकर्त्यांच्या मागण्या समजावून घेत उपोषणकर्ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शुभम आमरे व जनसंघर्ष संघटनेचे संदीप दराडे यांना आश्वासित करत उपोषण मागे घेण्याची विनंती केली आहे. परंतु उपस्थित शेतकरी व उपोषणकर्ते यांनी तहसीलदार यांना आमच्या मागण्या शेतकरी बांधवांना अनुदान नको तर दुधाला 40 रुपये हमीभाव द्या अशी आग्रही मागणी लावून धरल्याने तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांचे शिष्टमंडळ उपोषण सोडवण्यात अयशस्वी ठरलंय. उपोषणकर्ते शुभम आमरे व संदीप दराडे यांनी राज्याचे दुग्ध विकास मंत्री व दुग्ध संवर्धन आयुक्त यांना आमची मागणी पूर्ण केल्याचे कागदपत्र घेऊन या, मग आम्ही उपोषण सोडतो असे सांगितलंय. त्यामुळे तहसीलदार सिद्धार्थ मोरे हे रिकाम्या हाताने परतले. आपल्या भावना शासनापर्यंत कळवण्याचे आश्वासन देऊन ते परतले. तर यावेळी अकोले तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष सुशांत आरोटे, दयानंद आमरे, किरण आमरे, राजू वालझडे, भाऊसाहेब आमरे सर, ग्रामपंचायत सदस्य पोपट आहेर, अनिल आहेर, मचिंद्र आमरे आदी दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Akole.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.